हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
चला तर मैत्रिणींनो, आपण आता आज मोठ्या साईजचे कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. मोठ्या साईजचे म्हणजे आता याचे माप किती आहे, याचं कमर घेर आहे 36. 36मध्ये आपल्याला 6 इंच ॲड करावा लागेल. कमर घेर आहे 36. आपण माप आधी लिहून घेऊया. आपल्या ब्लाऊजचे आपल्याला मापं कोणते कोणते हवे असतात.
चला तर आज आपल्याला मोठ्या साईजचे म्हणजे 42 मापाचे कटोरी ब्लाऊजची कटिंग आपल्याला आता करायची आहे. सहजसहजीनं सर्वांना कटोरी ब्लाऊज म्हणजे 34-36 साईजपर्यंत जमतात, पण त्याच्यापुढे जर मोठी साईज असेल ना तर भरपूर जणांना कन्फ्यूज होतात की एवढ्या छोट्या कापडामध्ये एवढ्या मोठ्या साईजचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं. आपण आता फक्त 80 सेंटीमीटरच्या अस्तरमध्ये आपण 42 मापाचे ब्लाऊज कटिंग केले आहे आणि त्याची कटोरी भरपूर मोठी आहे, तर त्यासाठी आपल्याला कशा प्रकारे कटिंग करावी लागेल व्यवस्थित असं ब्लाऊज फिनिशिंगमध्ये बसावं यासाठी, तर आपण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि आपण आता आधी ब्लाऊजची मापं बघूया, आपल्याला कोणती कोणती मापं घ्यायची आहेत ती. तर आपल्याला मापं घ्यायची असतात ती कमर घेर, उंची, छाती, बाही उंची, दंडघेर. बघा आता मी मापं तुम्हाला लिहून सांगत आहे. तर हे बघा 42 मापाचे कटोरी ब्लाऊज आपण आता कटिंग करणार आहोत. त्यासाठी आहे पूर्ण उंची आहे आपली 14, त्याच्यात 1 इंच ॲड करून 14, 14.5, त्याच्यात 1 इंच ॲड करून 15.5. छाती आहे 42, 42चा चौथा भाग म्हणजे 10.5 अधिक 2 इंच म्हणजे 12.5. आणि कमरघेर आहे 36, 36चा चौथा भाग म्हणजे 9, 9 अधिक 2 अधिक 1 इंच म्हणजे 12. शोल्डर आहे आपलं 6, मुंडा आहे 6.5, मागचा गळा 9.5, पुढचा गळा 6 आणि बाही उंची आहे आपली 9.5, दंडघेर आहे 6. ही झाली आपल्या ब्लाऊजची मापं. आता आपण डायग्राम बघून घेऊया.
कटोरी ब्लाऊजसाठी आपल्याला ही मापं महत्त्वाची असतात. तर त्या प्रत्येक म्हणजे आपल्याला ब्लाऊज जर कटिंग करायचं असेल ना तर त्याचा आपल्याला चौथा भाग हा महत्त्वाचा असतो कोणत्याही ब्लाऊजमध्ये. मग चौथा भाग ज्या साईजचं आपण ब्लाऊज कटिंग करणार आहोत ना त्या मापाला आपल्याला 4ने भाग द्यायचा असतो. जर तुम्हाला भागाकार देता येत नसेल ना तर तुम्ही टेपला चौथ्यांदा घडी करून जे आपलं माप येतं ना तेवढं आपल्याला माप हे धरायचं असतं. आणि त्या आपण जितक्या इंचाची आपण मार्जिन देणार आहोत ना, कोणी 1 इंचाची देतं, कोणी 2 किंवा कोणी 1.5 इंचाची, तर तेवढी आपल्याला मार्जिन त्याच्यात ॲड करून आपल्याला ब्लाऊजची घडीही घालायची असते. तर अशा प्रकारे बघा आता मी कटोरीचा डायग्राम काढत आहे. आपल्याला कटोरीच्या पार्टमधून 3 पार्टचे आपण डायग्राममध्ये बघू शकतो. पूर्ण उंची, शोल्डर, छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच, कमरघेरचा चौथा भाग अधिक 2 इंच, योगपट्टी आणि कटोरी असं आपण याच्यामध्ये मापं लिहून दिलेली आहेत. तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच फोटो देईल, ते फोटोचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा तुम्ही जर माझ्या चॅनलला फॉलो करत असाल तर तुमच्या वहीमध्ये डायग्राम काढून ठेवू शकता. आपण आता कटिंगला सुरू डायग्राम काढूया आपण डायरेक्टली कापडावर. माझ्याकडून आज ना चुकून कसं कॅमेराची सेटिंग, मोबाईलची सेटिंग कशी झाली काय माहीत, मला आडवा व्हिडिओ घ्यायचा होता तर तो उभाच घेतला गेला. आपण आता आपलं शेवटचं माप होतं ब्लाऊजचं म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच, म्हणजे ते किती झालं आपलं 10.5 अधिक 2 म्हणजे 12.5, म्हणजे आपल्याला घडी किती घ्यायची असेल तर 12.5ची. प्रत्येक मापामध्ये हेच लक्षात ठेवायचं, म्हणजे कटोरी ब्लाऊजमध्ये, हां कटोरी ब्लाऊजमध्ये जास्तीचं माप हे असतं कटोरीचा छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच, मग बाकीच्या ब्लाऊजमध्ये वेगळ्या प्रकारचा बदल हा होत असतो. तर आता छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच आपण इथे घडी घेतली. त्याच्यानंतर आपण शोल्डर दिलं, मुंढा दिला. बॅक साईडला आपण मुंड्याचा आकार देताना 1.5 इंच तिरकस देणार आहोत आणि मुंड्याचा मध्य काढून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. आता आपण गळा रुंदी देऊया. गळा रुंदी आपण 2.75 इंचावर गळा रुंदी देऊया आणि 10 इंचावर गळा उंची देऊया. गळा रुंदी खालच्या साईडला 3.5 इंचावर. ब्लाऊजची साईज मोठी असल्यामुळे आपण गळा जरा पसरट देऊया. बघू शकता अशा प्रकारे.
अशी तुम्ही अगदी फिनिशिंगमध्ये जर ड्राफ्टिंग केली ना कापडावर तर तुम्हाला स्टिचिंग करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. आपण व्यवस्थित मापं लक्षात ठेवून, म्हणजे आपण कुठे 1 इंच घेतला आहे, कुठे अर्धा इंच घेतला आहे, कुठे 2 इंच घेतला आहे, हे सर्व पॉईंट आपण जर लक्षात ठेवून जर कटिंग केली ना तर आपल्याला स्टिचिंग करताना काहीही मापं लक्षात ठेवावी लागत नाही. हा आपला बॅक पार्ट झाला. खालच्या साईडने व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये कटिंग करून घेऊया. आणि जिथे आपण 2 इंच मार्जिन दिली आहे ना त्या बाजूला आपण वरच्या साईडला असं अर्धा इंच आपण वरच्या बाजूला तिरकस असं पॉईंट देणार आहोत. कारण की असं फिटिंग केल्याने ना आपले जे ब्लाऊज आपण फिटिंग केल्यानंतर त्या मार्जिनची ब्लाऊजच्या आतून अशी बाहेर दिसते बघा. बहुतेक महिलांची तुम्ही बघितलं असेल की ब्लाऊज घातल्यानंतर ना ती मार्जिन अशी खालच्या बाजूला दिसते कमरेला अगदी टाईट झाल्यावर. मग असं जर आपण अर्धा इंच वरच्या साईडला कटिंग करून घेतलं ना की ती मार्जिन बाहेरच्या साईडला येत नाही, ती आतमध्येच फिटिंगमध्ये दाबली जाते. आता आपण फ्रंट बाजूला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला आपण जे बॅक पार्टमध्ये गळारुंदी दिली आहे ना तेच आपण आपल्याला तेवढ्या जेवढा आपण गळारुंदी दिली आहे तेवढी आपण फोल्ड करून घ्यायची आणि फोल्ड करून आपल्याला अशाच प्रकारे पुढच्या बाजूवर अशी ठेवून घ्यायची आणि सर्व बाजूने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. जशी आहे तशाच प्रकारे आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आता आपल्याला हा मेन पॉईंट आहे इथे आपल्याला कटोरी काढण्यासाठी. हे बघा, आपण आता तो कापड काढून साईडला ठेवून दिला. आता आपण जशाच तसे ड्राफ्टिंग केले आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला कुठे काय कमी करायचे आहे आणि कुठे काय ॲड करायचे आहे मी तुम्हाला आता सांगते, तर ते अगदी व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता आपण आधी गळा उंची बघूया. आपली गळा उंची आहे पुढच्या भागाची 6 आणि मुंढ्याच्या इथे आपण खोलवर आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घेत आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मुंढ्याचा आकार पुढच्या साईडसाठी द्यायचा असतो. 2 इंच मार्जिनपासून आपल्याला पुढे सुरुवात करायची असते खोल आकार द्यायला. हे बघा, हा आपण मुंढ्याचा आकार दिला, तिथे गळा उंची दिली. आता आपण योगपट्टीसाठी, ही योगपट्टी आपली कामाची नाही आहे म्हणून आपण 2 इंच आणि 2.5 इंचावर अशी योगपट्टीची मार्किंग करत आहोत आणि तिला अशी सरळ आपण जोडून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला आपण जी गळा रुंदी आपण जी सोडलेली आहे ना, म्हणजे 2.75 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करून अशी आपल्याला आपली कटोरी मेन जी आहे ना ती आपली 7 इंचाची आहे, म्हणून आपल्याला 4 अधिक 7 4 अधिक 3 म्हणजे 7 होतात, तेवढे आपल्याला गळा तिथून कटोरी मायनस करायची आहे. बघू शकता इथेही 4 आला आहे. आपण याचा मध्य काढूनही आपण कटोरीची काढू शकतो. 2.5 इंचावर मार्किंग करून मुंड्याच्या बाजूने आणि गळा उंचीपासून 1.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला असा कटोरीचा आकार द्यायचा आहे. ही कटोरी आपली कच्ची कटोरी आहे, आपल्याला दुसरी मेन कटोरी ही दुसरी काढायची आहे. हा आपला साईड पार्ट निघालेला आहे, एक पार्ट आहे आपला हा साईड पार्ट. हा पार्ट आपण आता कटिंग करून घेऊया. जर तुम्हाला ही पेपर पॅटर्न न वापरता डायरेक्टली कापडावर कटिंग करायला शिकायचं असेल, कसं असतं ना की भरपूर जणींना कटिंग अगदी व्यवस्थित येते, पण ती पेपरवर कटिंग केल्याशिवाय डायरेक्टली कापडावर जमत नाही. आणि जर तुमची पेपरवर कटिंग करण्याची जर प्रॅक्टिस चांगली झालेली असेल ना, तर तुम्ही डायरेक्टली कापडावर कटिंग करायला काहीही हरकत नाही. आणि जर नवीन शिकणारेही असाल, जर प्रयत्न कराल आणि अगदी माझे व्हिडिओ लक्षपूर्वक बघाल ना, तर तुम्हालाही डायरेक्टली कापडावर कटिंग करायला नक्कीच जमेल. आता आपण साईड पार्ट काढला, बॅक पार्ट काढला. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. बाहीसाठी आपल्याला लागणार आहे 9.5ची बाही आहे, त्याच्यात आपल्याला 1 इंच ॲड करून आपल्याला 10.5ची अशी उंची घ्यायची आहे. बाहीसाठी 10.5ची उंची घ्यायची आहे. आणि बाही रुंदी म्हणाल तर बाहीची घडी आपल्याला 4 घडीमध्ये बाहीची घडी घालायची आहे. बाही उंची आपण 10.5ची घेतली आहे आणि बाही रुंदी देताना आपल्याला कोणतीही बाही जर आपल्याला कटिंग करायची असेल तर त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं असतं ते छातीचा चौथा भाग. आता आपल्याला या बाहीची घडी घालताना आपल्याला किती पाहिजे बाही रुंदी 10.5. त्यासाठी आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे, म्हणून आपण 4 फोल्डमध्ये 10.5वर मार्किंग करून घेऊया. बघा अशा प्रकारे. आणि मी नंतर तुम्हाला बाहीचा आकार कसा द्यायचा ते दाखवते स्टिचिंग करताना डायरेक्टली. आता याच्यातून आपण योगपट्टी काढूया. आपल्याला अगदी कमीत कमी कापडामध्ये ब्लाऊजची कटिंग ही करायची आहे, कारण की आपल्याकडे ना फक्त 80 सेंटीमीटर अस्तर आहे. भरपूर जणी म्हणतात की 80 सेंटीमीटरमध्ये ना 42 मापाचे ब्लाऊज कटिंग होऊ शकत नाही. मी त्यासाठीच तुम्हाला आता ही कटिंग दाखवत आहे. आपल्याला थोडेफार जॉईंट द्यावे लागतात, पण मग जेव्हा आपल्याकडे अस्तर उपलब्ध नसेल ना, मग तेव्हा आपल्याला असे काहीतरी हे करावं लागतं.
योगपट्टी काढताना आपण 3.5 आणि 3 इंचाची अशी योगपट्टी काढलेली आहे. त्यासाठी आपल्याला एका बाजूने 3.5 इंचावर मार्किंग करून मग आपल्याला छातीचा चौथा भाग, कमरघेरचा चौथा भाग अधिक 2 इंच अशी रुंदी देऊन आणि पुढच्या साईडला 3 इंचावर मार्किंग करून असं आपल्याला क्रॉस ही, त्याला क्रॉसपट्टीही म्हणतात किंवा योगपट्टीही म्हणतात. बघू शकता पुढच्या साईडला 3.5, परत 3.5 इंचापर्यंत 3वर मार्किंग करायची आणि पुढे मग 3वर मार्किंग करून आपल्याला योगपट्टी काढायची असते. आता आपल्याकडे कापड उरलं आहे एवढंच आणि त्याच्यातून आपल्याला काढायची आहे कटोरी. कटोरीसाठी आपल्याला 4 फोल्ड कापड लागत नाही, आपल्याला फक्त 2 फोल्ड हवं असतं. पण 2 फोल्डही आपल्याला किती कटोरीचा चौकोन आपल्याला लागणार आहे 10.5 इंचाचा, म्हणजे 10.5 उंची आणि 10.5 रुंदी असा आपल्याला 10.5चा असा चौकोन लागणार आहे. तर तो चौकोन आपल्याला आता तिथे आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. बघू शकता मी आता जॉईंट कशी देणार आहे ते, हे बघा. आपल्याकडे फक्त 8 इंच रुंदीचा असा कापड उरलेला, 8 आणि 10 आयत झालेला, तर तोच आपल्याला चौकोन करायचा होता 10.5 आणि 10.5चा. आता मी तुम्हाला कटोरीची मार्किंग कशी करायची ते दाखवते बघा. बघा आपल्याला आता एका साईडला हा जॉईंट द्यावा लागणार आहे, तो म्हणजे 2.5 इंचाचा. त्यासाठी ह्या म्हणजे ही कटोरीची पद्धत तुमच्यासाठी नवीन असेल. वरच्या साईडने आपल्याला 3 इंचावर, दुसऱ्या साईडनेही 3 इंचावर आणि खालच्या साईडनेही 3 इंचावर, अशा 3 ठिकाणी आपल्या 3-3 इंचावर मार्किंग करून ह्या बाजूची आपण मध्य काढून मग आपल्याला तिरकस असा तिन्ही बाजूने आकार असा जोडून घ्यायचा आहे. बघू शकता अशी तिरकस रेषाही जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण तिरकस रेषा जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. तुमच्या आता लक्षात आलं असेल म्हणजे ही कटोरी कशा प्रकारची निघाली आहे ती. त्याच्यासाठी ना आपल्याला कुठेही वाढवावं लागत नाही. म्हणजे आपण जी कटोरी काढतो ना, कच्ची कटोरी काढायची, मग त्याच्यातून आपल्याला 2.5 2-2 इंचावर मग मार्किंग करून मग कटोरी वाढवायची आहे. मग ती कधी कटोरी कमी होते, कधी जास्त होते, कधी उंचीला पुरत नाही, कधी रुंदीला कमी होते, कधी टोक जास्त येतो, अशा प्रकारचे प्रॉब्लेम येतात. मग तशा प्रकारचे प्रॉब्लेम यायला नको म्हणून तुम्ही अशीच छाती जेवढी आहे ना त्याचा चौथा भाग म्हणजे जर तुम्ही कटोरीसाठी चौकोन तयार केला आणि अशा प्रकारे आकार जर दिला ना तर लवकरात लवकर तुमची कटोरी ही तयार होऊ शकते आणि कटोरी अगदी व्यवस्थित अशी बसू शकते. तर बघा, तुमच्या लक्षात आला असेल आता हा कटोरीचा आकार कसा आला आहे, आपल्याला कुठे टक्स द्यायचा आहे आणि कुठे गळ्याचा आकार द्यायचा आहे आणि कुठे कटोरी ही जोडायची आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. जर तुम्हाला अशाच अगदी सोप्या पद्धतीने जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल, फक्त कटोरी ब्लाऊजच नाही तर तुम्हाला अजूनही दुसऱ्या ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल तर नक्की आपल्या चॅनलवरचे एकदा व्हिडिओ प्लीज बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला प्रोत्साहन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ काढायला आणि तुमच्यासमोर मला ज्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग करता येते तीच सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आताच्या काळात ना सहजासहजी कोणी ज्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने कटिंग करतात ना ती पद्धत दुसऱ्यांना शिकवत नाही. तर तुम्हालाही जर अशा प्रकारे डायरेक्टली कापडावर कटिंग करायला शिकायचं असेल तर नक्की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यासाठी मनापासून धन्यवाद. चला तर आपण आता बाय बाय करूया. Bye bye.